आणि इतर मेट्रो शहरांमध्ये नेमकं काय घडलेलं आहे बघूयात या टॉप 9 मध्ये. भाजप आमदार प्रशांत बंब यांच्या अडचणीत आणखी वाढ होणार आहे. गंगापूर साखर कारखाना घोटाळा प्रकरणी चौकशीला सुरुवात करण्यात आली आहे. चौकशीसाठी लेखपरीक्षकांची नेमणूक करण्यात आली असून 3 महिन्यात अहवाल देण्याचे आदेश दिलेत. गंगापूर साखर कारखान्यात 15 कोटी 75 लाखांचा अपहार केल्याचा प्रशांत बंब यांच्यावरती आरोप आहे. वाढत्या रुग्णसंख्येमुळे अधिकारी आणि कर्मचारी कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यात व्यस्त असल्यानं प्रभागनिहाय मतदार याद्या 3 मार्चपर्यंत जाहीर करणं शक्य नाहीये. त्यामुळे नवी मुंबई, वसई विरार आणि कोल्हापूर महानगरपालिकांसह राज्यातील 98 नगरपालिकांच्या निवडणुका लांबणीवरती पडण्याची चिन्ह आहेत. पूर्व विदर्भातील 6 जिल्ह्यांमध्ये पुन्हा मोठं कृषी संकट उद्भवलंय. वर्षभरात पूर्व विदर्भातील 6 जिल्ह्यांमध्ये तब्बल 290 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. यावर्षीच्या जानेवारी महिन्यातच 22 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलंय. सोलापूर महानगरपालिका आयुक्त पी शिवशंकर यांचा मनमानी कारभार सुरू आहे. त्याला चाप लावण्यासाठी त्यांच्याविरुद्ध अविश्वास ठराव आणण्याचा पालिकेतील पदाधिकारी आणि गटनेत्यांच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. वाढत्या कोरोना रुग्णसंख्येमुळे आज आणि उद्या नागपूर जिल्ह्यातील बाजारपेठा बंद ठेवण्यात येत आहेत. घराबाहेर न पडण्याचं प्रशासनानं आवाहन केलंय. जिल्ह्यात गेल्या 3 दिवसात 3371 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे, तर 29 रुग्णांचा दुर्दैवी अंत झालाय. मराठी भाषा दिनानिमित्तानं कुसुमाग्रजांना अभिवादन करण्यात आलं. दरम्यान नाशकात कोरोनाच्यामुळे कुसुमाग्रज प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा गोदा गौरव सोहळा यंदा रद्द करण्यात आला. नागपूर मेडिकलमध्ये किडनी प्रत्यारोपण केलेल्या रुग्णांनी मेडिकलच्या डीनवरती मनमानी केल्याचा आरोप केला. जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाऊन रुग्णांनी सुपर स्पेशालिटी कार्यालयासमोर आंदोलन केलं, तर स्पेशालिटीच्या डॉक्टर हेमराज शेख यांची बदली थांबवण्याची मागणी देखील केली. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडालाय. भाजीपाला खरेदी तसंच शेतीमालाच्या लिलावासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकच गर्दी जमल्याचं पाहायला मिळालं. बाजारात व्यापारी आणि ग्राहक विना मास्क फिरताना दिसले. सोलापुरातील बार्शी तालुक्यात बस स्थानकातील गर्दीचा फायदा घेऊन सोन्याच्या दागिन्यांची पर्स चोरली होती आणि त्या संदर्भात पोलिसांनी चोराला जेरबंद करून त्याच्याकडनं 1,89,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.